तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे बाप्पाचा 6वा दिवस. तर उद्या बाप्पा जाणार आहे, विसर्जन होणार आहे. तर आता आम्ही बाकीच्या जर गावात नाचलो आहे, तर आता आमची फक्त वाडी राहिले, आमची वाडी, टिकरीवाडी आणि म्हादलेवाडी. तर ती घरं आज घेणार आहेत. तर आता पहिलं आपण म्हादले आणि टिकरी, नो सॉरी, फोंडवाडी आणि टिकरी घेणार आहेत. नंतर मग रात्री नाईटला म्हादलेवाडी घेणार आहे. तर चला, आता सर्व पोरं निघालेत, तर आता जाऊया आपण.
बाटली बाटली बाटली, समोर दिसते तिची अर्धी फाटली.
कोण राहिलं?
परेश घाणेकर.
नाही. चला, चला. हॅलो. चला मित्रांनो, इकडे डेक वगैरे आम्ही घेतलेला आहे आणि सर्व आता पोरं गेलेत खाली. आपण मग जाऊया. अर्धे पोरं अजून आलेच नाही. इकडे आहे शारू. शारू हाय कर. पागे पागे पागे. हा. चला, आता आमच्या वाडीत किती घरं आहे पोरांनो? 15 घरं आहेत ना? 15 घरं घेऊन आपण जायचं नाईटला म्हादलेवाडीत.
हॅलो.
आणि कोण रात्रभर.
हॅलो.
सकाळी उठून. चल, चला चला, ठोका कर.
हे बसू नका.
हो हो हो, बसू नका.
मोरया, घरोघरात झाली तयारी लवकर या, घरोघरात झाली तयारी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, मोरया. गणपती बाप्पा मोरया, मोरया. हे घरोघरात झाली तयारी लवकर या. घरोघरात झाली तयारी लवकर या.
मामा बघ, मामा बघ.
मध्ये आला भाऊ.
वा शैलेश वा.
बंद आहे.
वा शैलेश. अरे.
आवाज बंद आहे.
तर चला, दोन घरं झालीत आमची, अजून 13 घरं आहेत, 13-12.
नाव गणात गोंदायचं आन सुखान नांदायचं. नाव गणात गोंदायचं आन सुखान नांदायचं. गाव देवाचा हुकमान नात सगळ्यांना सांगायचं. भेट दिली ही गाव देवान, भेट दिली ही गाव देवान, तुला पौत बांधायचं, तुला पौत बांधायचं, गणाला पौत बांधायचं, नांदायचं, गणाला पौत बांधायचं, नांदायचं, गणाला पौत बांधायचं.
तर मित्रांनो,
आता आमची सहा घरं झालेत, तर अजून बाकी आहे, 10 एक घर आहेत. तर ती घेऊन आपण संध्याकाळी थेट जाणार आहोत म्हादलेवाडीत, म्हादलेवाडीत यांची घरं घ्यायला. तर तिकडे पूर्ण रात्र होणार आहे. तर चला, आता बारी सुरूच आहे.
काढ काढ मग, मोठा आहे ते काढ.
इकडे बघा, इकडे आता नाच सुरू आहे आणि इकडे पोरं बघा अशी काकड्या चोरतात आहे दुसऱ्यांच्या. राहा मेलो गावकर टाकतं मग उलट करून.
काढते मग आरामात काढत नाही.
आता हाय. ए मयूर इकडं. हो हो, फोर म्हणजे फारसा नाही तर मित्रांनो, खायला या. हे छान छान मयूर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चप्पल तुटली मेले. हाथ में एप्पल और सौ का चप्पल ढेंकटे.
तर मित्रांनो, आता सर्वांची तर घरं घेऊन झाले, आता शेवटचं घर बाकी आहे फक्त. तर आता इकडे बघू शकता सर्वजण येत आहेत. तर आता हे घेऊया आणि पुढचा प्लॅन काय आहे तो आपण बघूया.
धावना पावना करीतो आराधना, देवा गजानना पुरवाना ही मनोकामना, देवा गजानना पुरवाना ही मनोकामना. शिवाच्या नंदना गणाच्या.
तर मित्रांनो, आता आलेलो आहे म्हादलेवाडीत, रात्र झाले. तर आता इकडे पोरांनी सुरुवात केली नव्हती. तर चला, आता एक एक जण पोरगा येतोय आणि दोन ग्रुप आहे आमचे. एक ग्रुप एका साईडून येतोय आणि आम्ही एका साईडून जातोय. तर चला, पोरं येत आहेत सर्व.
तर या मित्रांनो, मस्त आता वाजले बघा किती, 1:30 वाजले, 1:30 रात्रीचा, 4 वाजणार आहे, 4-5. आणि इकडे मस्त अशी मिसल आली, आता आपल्याला खाऊया.
हा या मिसल पाव खाऊया.
आधी सांगायचं ते, आधी सांगायचं जेवून दे ना.
किती पाव खाल्लंस?
तीन दोन खाल्ले.
तिकडे पोरं झोपले होते, उठले. तर मित्रांनो, आता मस्तपैकी आम्ही मिसल पावात ताव मारून पुढच्या घरासाठी रवाना होत आहे. तर चला. अरे बस झालं, किती पाव खाशील? 8 पाव खाल्ला ना तुझ्या आईला जेवून ते पण. तर चला मित्रांनो, मस्तपैकी आता मिसल पाव खाऊन आमची झोप उडालेली आहे. चला जाऊया पुढच्या घरात. दिसलं.
तर मित्रांनो, इकडे आमचा दुसरा ग्रुप आहे, इकडे बघू शकता.
चोरी चोरी करना जारी, मी हरी तू माझी प्यारी, ए जवळ तू का गही दुरी, ए गरा दे ये जवळ तू ये, ए गरा दे ये जवळ तू ये.
गाजला साजला शिवसेना प्रमुख साजला, साजला शिवसेना प्रमुख साजला.
आला आला चतुर्थी सण, आला आला चतुर्थी सण, चन ना चनन चन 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 ना चनन चन चन, पायी वाजे तुझ्या पैजना, चन ना चनन चन चन, पायी वाजे.
दादाकडची इडली कशी का कोण गेलं होती? सनी गेली तिकडे ना, तुम्हाला नाही भेटले ती, पण तिच्या बाबाजींनी दिली म्हणून खाली गेली.